Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गेल्या सत्तावीस वर्षापासून रखडलेला सातपुड्यातील हंड्याकुंड्या धरण साकारण्यासाठीचा मार्ग मोकळा झाला आहे. लघु पाटबंधारे प्रकल्प हंड्याकुंड्यास प्रथम सुधारित प्रशासकीय मान्यता मिळण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली अठरा रोजी झालेल्या व्यग्र समितीच्या बैठकीत मंजुरी मिळाली म्हणून चोपड्याचे आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार व जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे आभार मानले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, आमदार मंगेश चव्हाण, आमदार राजू मामा भोळे, आमदार चंद्रकांत पाटील, माजी आमदार प्राध्यापक साहेबराव घोडे, जलसंपदा विभागाचे अपर प्रमुख सचिव दीपक कपूर साहेब, विनोदभाऊ देशमुख हे उपस्थित होते. यामुळे सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून रखडलेला लघु पाटबंधारे प्रकल्प हंड्याकुंड्याची प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार आहे. यामुळे आदिवासी भागातील शेतकरी बांधवांना यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.